रोहिणी डोकं धुतलं आणि असा टावेल बांधून मागितला. बघा, कशी छान आहे. तिला आपण जसं केलं तसं करून मागते ती. खूपच पाऊस येत आहे. बघा, 10:30 वाजून राहिले आहेत सकाळचे. खूपच पावसाळा लावला आहे या पावसाने. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीकच असाल. ठीक राहा, काळजी घ्या. आता खूप पाऊस पण येत आहे. माझ्या मैत्रिणीच्या मुलीचे सासरे मरण पावलेले आहेत. नागपूरमध्येच राहतात, इंदोऱ्याला. तर माझ्या सगळ्या बाकीच्या मैत्रिणी पण जात आहेत मरतीला, मी पण जात आहो. पण आता पाऊसच खूप येत आहे. पाऊस जर थोडा कमी झाला, कालच मरण पावले सायंकाळी, तर आत्ता आज 11 वाजता नेणार होते, पण आत्ता 11 वाजत पण आहे आणि पाऊस खूप येत असल्यामुळे होऊ शकते लेट पण होतील बा नेण्याकरिता. तर आत्ता आम्ही निघत आहो. चला मग जाऊया. सगळं दुखासुखात जावंच लागते सगळ्यांच्या. फ्रेंड्स, मी मगाशीच आली आहे 2 वाजता. जिथे डेट मरण झालं होतं तिथे आम्ही गेलो होतो, पण आम्ही पावसामुळं वेळ झाल्यामुळं तिथे त्यांची 11 वाजताच अंतिम संस्कार झाला त्यांच्यावर. आम्ही गेलो आणि परिवारांसोबत भेट वगैरे घेतली. नेलं पण होत होतं त्यांना, पण आम्ही जाऊन त्यांना भेटगीट घेतली परिवारांसोबत, तेवढंच आम्हाला पण बरं वाटलं. आत्ता वाजलेले आहे 6 वाजत आहे. प्रांजुनी कच्चा चिवडा बनवला आहे. माझा गुरुवार आहे. स्वप्नील आणि प्रांजू रुही खात आहे. चला मग आता सायंकाळच्या स्वयंपाकाची तयारी. मसाल्याची कारल्याची भाजी तयार केली आहे मी आत्ता सायंकाळसाठी.